मला सांग एक की मी जॉबला जाऊ की व्हिडिओ बनवू?
जॉबला जा.
जॉबला जाऊ उद्यापासून.
उद्यापासून जा.
ठीक आहे गाईस, मग उद्यापासून मी जॉबला जाणार आहे. आता यूट्यूब व्हिडिओ सगळं बंद करतोय आई मुलं, नंतर तुम्ही बोलू नका व्हिडिओ बंद का केल्या.
हां,
सगळं आई मुलं मी बंद करतोय आता उद्यापासून.
बंद कर, जाऊ दे.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजची व्हिडिओ अशी होणार आहे, खूप दिवस झाले आई माझ्या मागं लागले की कामाला जा, कामाला जा, जॉबला जा, काहीतरी काम धंदे कर, काय व्हिडिओच्या मागं लागले. तर चला आईला विचारू का ते अशी रोज मला बोलते, काय माझ्या मागं लागले. तर चला आईला विचारू आता. चला गाईज, आता माझ्यासोबत आई आहे, तर आता आईला विचारू. तर खूप दिवस झाले माझ्या मागं लागले की जॉबला जा, हे व्हिडिओ व्हिडिओ बंद करून टाक, का तुला असं वाटतंय?
मग काय वाटतंय तर ते व्हिडिओ बनवून काय भेटणार आहे तुला?
मग कामाला जाऊन मग काय भेटणार आहे?
पगार भेटतो ना.
मग असे पैसे भेटतात ना.
असं भेटतात आजकाल पोरी जॉबवाला बघतात.
काला व्हिडिओ बनवताना पोरी देत नाही का?
व्हिडिओ बनवते पण प्रत्येकाचं अलग अलग आहे, काय काय आवडतो व्हिडिओ.
आता मला सांग, आता आता हम्म, काय म्हणते बोलतो व्हिडिओ बनवतो असा, हे बघ असा बी पैसा कमवतो मी व्हिडिओ बनवून, जॉबला तो पण पैसा कमवायचे.
आता आपण गावाकडे बघायला गेलो तर ती काय म्हणतील, ताई जॉबला काय आहे? त्या गावच्या लोकांना काही नाही समजत. पण आपण बघायला गेल्यानंतर काही काहींना नाही समजत.
काला काय समजत नाही, त्याला व्हिडिओ दाखवायची लागली, बघ असा व्हिडिओ बनवतो, टी व्हीमध्ये दिसतो यो.
हा, हो, ती बोलते डान्स करतो काय, त्यांना काही समजत नाही जुन्या लोकांना.
<laughs> अगं आई, खूप जणांचं स्वप्न असतो की असा फेमस व्हावा, आणि आता आपल्याला भेटलंय, मग ते मी आता सोडून देऊ का सगळा?
हा हा, जाऊन दे सर, काय भेटत नाही. तू कधी आणून दिलं माझ्या घरात?
अगं मग दोन वर्ष मी एवढी मेहनत केली की आपलं कुठं नाव होईल, कल्याण मुरबाड ठाणे जिल्ह्यात नाव होईल या गोष्टीसाठी.
हा हा, पैसे आणून दिले का कधी तुम्ही माझ्या घर?
अरे तू कमवते ना एवढा, हा?
हो, मी कमवते मा ते आलं काय.
मला सांग एक की मी जॉबला जाऊ की व्हिडिओ बनवू?
जॉबला जा.
जॉबला जाऊ उद्यापासून.
उद्यापासून जा.
ठीक आहे गाईस, मग उद्यापासून मी जॉबला जाणार आहे. आता यूट्यूब व्हिडिओ सगळं बंद करतोय आई मुलं, नंतर तुम्ही बोलू नका व्हिडिओ बंद का केल्या.
हां,
सगळं आई मुलं मी बंद करतोय आता उद्यापासून.
बंद कर, जाऊ दे. दर किती मित्र येत, किती काय दिवसभर काय काय बाई.
मग आई मित्रमंडळ मोठा आहे माझा एकदम, मी मा माणुसकी पाळले, मित्र जोडायला शिकलोय मी.
हं. गीताला विचार कधी जॉबला झाला पाहिजे
गीता
हा,
का नाही.
तुला काय वाटतं मी जॉबला जाऊ का व्हिडिओ बनवू?
व्हिडिओज बनव.
हा मग आता आता हा
व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनवून काय भेटणार?
व्हिडिओ मध्ये फेमस पण होतंय.
धंदा बिंदा टाकायचा.
मग गीता काय गीता काय काय होतं सांग, व्हिडिओ बनवून काय फायदा व्हिडिओ बनवून?
व्हिडिओ मध्ये फेमस होते माणूस, पैसा भेटते, त्याच्यासोबत रोज सेल्फी काढायला लोक यायला लागली. एवढी आमदाराच्या जोडीला नाही.
हा मग <laughs> आई मला एक गोष्ट सांग, आता जर मी जॉबला जायला लागलो ना तर सकाळी आठ वाजता घरातून निघायचा, ट्रेनमध्ये बसायचा, धक्के मारत मारत मला नेतील तिकडं, तिथं बॉसचा ऐकायचा, ऑफिस नऊ वाजता घरी यायचा, झोपायचा, जायचा, अकरा हजार पगार भेटल. हा मग ते अकरा बारा
अकरा गाला
अकराच
भेटतो आता,
हो.
पंधरा पर्यंतच
पंधरा झाले तरी. त्याच्यापेक्षा बघ हे मनाचा राजा मी.
मग धंदा लावायचा. आता आम्ही कसं धंदा लावतो?
ऐक तर तू माझा ऐक, तू जॉबला जातो ना, हे कसा मनाचा राजा, कधी पण व्हिडिओ बनव नको बनव, आणि जेवढे जॉबला जातात ना त्यांच्यावर डबल कमवतो मी. फायदा आहे का नाही या गोष्टीत?
फायदा आहे.
मी महिन्याला एकटी वीस हजार कमवते, एकटीचा पगार.
तू वीस हजार कमवते ना महिन्याला,
एकटीचाच हा, एकटीचाच.
Akshay एक लाख
मी डबल कमवतो त्याचे.
मी एकटीचा सांगते पगार.
हा मग मी काय बोलतोय, एक काम करू तुम नाही तू मा- एक काम कर, तुम्हाला बिझनेस टाकून दे काहीतरी.
हं, एकटीचाच, बाकीचा गौराचा आमचा अलग. पैसा
वडापावचा.
आता ह्या बी नको, चायचं दुकान टाकून दे, चायची टपरी दे.
पैसा कुठून आणू? पैसे तूच कमव ना, तूच टाक, तूच कमव.
आता मला व्हिडिओ आता मला व्हिडिओ बनायला लागतात ना,
म्हणजे इडीचे पैसे क- आण ना तू.
ते संपता, कपडे घे, फिरायला जा, हे ते, मग कपडे आणायला लागतात.
नुसतं कपडं कपडं आणतो, कपडं कपडं कपडं.
गीता इकडे.
तर ते हिडीच्या पैशामध्ये.
आता आई, हा आता आई बोलते की जॉबला जातो उद्यापासून, तू जाऊ का मग?
नको जाऊ, काही गरज नाही.
हा ती बोलते मागा लागली जा जा. ती बोलते ए
व्हिडिओ करायला
अगं
ती बोलते लगीन नाही माझा.
अगं जॉबच्या डबल टिबल कमवतो, काय गरज पडली.
लग्नाचा टाइम येईल झाला आता.
बा ती बोलते पूर्ण भेटणार बोलते मला.
हा, लाईन
भेटेल, आज लाईन लागेल लगेच.
मग मग
लागेलच पण अं,
एवढ्या रोज पोरीला सेल्फी काढायला कोणी पण पोर लागेल.
आता काल पण पोऱ्या काल पण पोरे आले तर घरी फोटो काढायला उलट काहीतरी असतं, त्यांना आवडतो मी असं, म्हणजे व्हिडिओ बघतात ना त्यांना आवडतं. आता जॉबला जाऊन मला गल्लीतला कुत्रा ओळखणार नाही, त्यापेक्षा जॉबला जाऊन अख्खे महाराष्ट्रात लोक ओळखतात.
खरंच
अजून तुला तुला असं एकदम प्राऊड फील व्हायला पाहिजे की माझा पोरगा.
ट्रेन मध्ये धक्का बुक्की करते.
ते आमच्या मागे धावतात लोक फोटो काढायला तुला सांगितलं.
<laughs> मग चांगली गोष्ट आहे ना उलट.
उगाचच मावशी थांब ना, मामी थांब ना, काय फोटो काढायचे.
हा तुझ्यासोबत
हसते हसते.
हा काय परीला परीला पण बाजारात.
परी तुला हस लाजली.
हा परीच्या गीतीच्या हो ना.
अगं आई तुला अभिमान वाटत पाहिजे की माझा पोरगा सगळ्यात अलग आहे उलट.
हं.
हा जॉब बीबला काही लोक सगळी जॉबला जातात, काहीतरी अलग करायचा, नाव करायचा, गावाचं नाव करायचा, जातीचं नाव करायचा, घराचं नाव करायचा.
आलं का? हं.
मुरबाडवाले जिंदाबाद.
हा
मुरबाडवाले जिंदाबाद. अरे पण लग्नाचा टाइम आलो, जॉब विचारतात.
<laughs>
जॉब काय, ह्यो जॉब नाही करणार लोकांना,
कळता आताच्या आताची जी जनरेशन आहे ना त्यांना उलट हे सगळं आवडतं बघायला.
जुन्या लोकांना नाही करणार. ती उद्या नाच गाणं करतो
मागं आई जे व्हिडिओ करतात ना आता तेच फॉर्मला आहे, त्यांना अशाच पोरी देतं कोण बी.
माहिती आहे, पण गावची लोक काय म्हणतात, हे काय नाच गाणं करतो.
आता आताची गावातली लोक पण जाम हुशार झाला, त्या ते त्यांना सगळं माहिती आहे की काय नाही पोरगा आता पुढं चालले असंच पाहिजे.
हं. हो, धंदा टाकायचा
हा दुकान लागला मोबाईल पकडून.
जॉबवाल्याच्या डबल टिबल कमवतो.
बिझनेस. जॉबला तर जॉबमध्ये तर नाही परवडत.
हा बिझनेस
धंदा टाक, धंदा टाक.
मग मी काय तुम्हाला दे ना धंदा टाकून, आपला हॉटेल आहे ना, मग मला अजून हॉटेल टाकून दे तू, चल
वडापावची गाडी
हं?
तू अजून हॉटेल टाकून दे मला.
थांबला पाहिजे ना तू गल्ल्यावर तरी तिथे
<laughs> मग थांबल ना,
नाही थांबस, आम्हाला माहित आहे.
माझे मित्र मित्र ठेवतो गल्ल्यावरती.
तू अहो, मित्राने तू खिसा भरशील, मित्र भरतील, असं थोडं आहे.
<laughs> मित्र दाखवतील चित्र.
असं तू ना तू पंधरा दिवसामध्ये अं, एक लाख रुपये इकडे ठेवशील माझे.
<laughs> आईला इज्जत का, मी का चोर आहे?
नाही, म्हणजे मग स्वतःच्या गल्ल्यावर बसलं ठेवशीलच ना.
बरोबर, ते जाऊ दे.
हा.
आपली नवीन हेअरस्टाईल कशी वाटते?
मस्त वाटतंय बाबा.
भारी वाटतो ना कपडा? भारी वाटतो. हँडसम झालो काय आता मी डाएटवरती आहे. तर गाईज बघ, माझे गाल बिल आखे आतमध्ये गेला ते एकदम असे ना, आता हातात नाही येत ना भाई.
बघू हो बाई, हातात नाही येत आता.
डाईट जेवत नाही मी, फक्त काकडी सॅलड होते. आईला विचार ना, आता भारी वाटतं भाई.
भारी वाटतं.
बस काय, मी ना एकदा जिद्द पकडली ना कुठल्या गोष्टीची, मग मी ते करून दाखवतो.
एवढं घाल झालं असं उपाड.
जीवाचीच काकडी होईल.
हा आई, तू पण, आई तू पण जरा जीवाला खा खा, तुझा पण अंगाचा फाटा झालाय.
वेळ पण का काकडा लग्न कर. आम्हाला काम असतो यार, लग्न कर, काकडी सोलून देईल, घरातलं काम करेल.
<laughs> ठीक आहे, बघतो पोरं असते तर काही सांगा. ये आमच्या मागं एवढी लागली ना हात भरून माझ्या नाही गौरवच्या, लग्न कर लग्न कर, तुमच्या बायका येत तेवढं माझी हालत खराब झाली इथं.
गौरव गौरवचा अड्ड्या निघल्या माझ्या
हड्ड्या बाहेर निघल्या आई बोलते माझ्या, ही ज्या बा हड्ड्या निघल्या बाहेर <laughs> आईला.
कामाला बाया बरोबर नाही करत का बाया ठेवून पण करीत नाही चांगले, तुम्हाला कपडा आवडत नाही, मी काय करू?
ठीक आहे, तर चला गाईस, आता उद्यापासून मी जॉबला जाणार आहे, तर आपले ब्लॉग बिग सगळं बंद आहे उद्यापासून. आता उद्या व्हिडिओ कर बंद जाऊ दे, आईला डेंजर इथं पागल झाले.
कर बंद, जाऊ दे.
मी नाही बंद करणार, कामाला जाणार नाही मी. मी आता सांगतोय, जी पण माझी होणारी बायको असेल, भले ती ब्लॉग बघत असेल, आता काय माहित नाही, फ्युचर मध्ये बघू भाई.
नाही बाया
व्हिडिओ बंद नाही करणार मी, राहायचे तर राहा, नाही तर नको राहू, सांगितलं आता.
ती पण ब्लॉकवालीच बघ, म्हणजे दोघं
सांगितलं.
आ मग टेन्शनच नाही. तर मग रोज कंटेंट, आज चाललो आज चाललो बायकोला साडी घेऊन, आज चाललो बायकोसोबत फिरायला, बायकोला आला माझ्यावरती राग.
रोज बनत राह. अरे ते बाया ना पोरी संशय खात्यात असं, त्याला पोरींच्या बरोबर व्हिडिओ बनवले संशय खात्यात.
बायको पळाली माहेरी,
पण मी आता बनवतो नाही पोरीसोबत व्हिडिओ, नाही
हा
बायको चुकली बस स्टँडला, बायको
बनवत.
नाही बा, ते संशय
चुकली मा
काय काय बोलते बायको?
बायको चुकली बस स्टँडला, बायको पळाली माहेरी.
का बनत नाही मग बनवायचा बनवायचं मग नाही का संशय खात्यात
हा मग बनवतो मी आता.
ब्लॉगरच वाली बघायला लागणार आहे.
आता मी ब्लॉगवाली बायको शोधतो, टेन्शन नाही मला पण. काय नाही किती
बरोबर. हा तेच.
कोणती का असं नाही
तुमच्या आहे का गावात?
हा गावात नाही कोणी, इकडे कल्याण मधलेच बघ, गावाला कोणी नाही.
तुमच्या गावात आहे ब्लॉग? <laughs> ठीक आहे, गावाकडचे नको बोलते.
गावाकडचे ना
ठीक आहे, मग बघतो सिटीमधली.
का आता पण काय तू
गावाकडचे काय नको, काही येत नाही दादा.
काय येत नाही त्यांना, नुसतं मोबाईल मोबाईल हातात घेऊन फिरतो.
पाग गावातल्या पोरींना सगळं येतं उलट. व गावातल्या पोरी सांगू कसं असतं, गावातल्या पोरींचं एक असं आहे की म्हणजे शब्दापुढं जात नाही. नाही तर तू शहरातल्या पोरीला बोल ना, ती लगेच उद्या डिवोर्स देईल मला.
सगळेच नसतात काय, नॉर्मल असतात त्या ना, वलन पण
सगळ्यांना असतं माहिती आहे, नॉर्मली काय काय असतात,
माझ्या
असतात,
ज्या जे धाकात असतात ते असतात.
असली असली
वलन पण असतात काही भांडा भांडणाच्या मागे.
हां, आता आपली किती बघ
काय
आपल्या घरात भांडणाचं
भांडखोर.
हे काय भांडखोर बोलतो.
हा आता ब्लॉगमध्ये फक्त हसते, नंतर भांडण चालू जोरात.
हे काय मग इज्जत घालवतो काय?
हा बाय जायला सगळं माहिती आहे मला किती.
कुठे कोयता?
यारा बिरा आहे का बापू, यारा आहे का
कोयता
परी
तू?
कुठे?
कोयता कुठे?
टाकू डोक्यात. काय इज्जत घालवतो काय?
परी परी
मी कधी इज्जत घालवली किती? मी नाव मोठा करतो तुमचा, तुम्हाला वाटतं मी इज्जत घालवते तुमची?
भांडण
काय काय थांब, मोबाईल बोलशील.
टाकू टाकू.
आमच्या घरात भांडणच नाही पहिले मेन, तर फक्त पसारा केला मी वरात.
हां, पासरा नाही आवडत आमच्या आईला.
पसारा उशिरा राखी.
ह्या टाकी चादरी टाकी.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग एवढाच होता, कारण मी आज कुठे बाहेर पण जाणार नव्हतो. आणि मला सगळे कमेंट करून सांगा की मी ब्लॉग बंद करू का नको की जॉबला जाऊ. जेवढे कमेंट येतील, चांगले चांगले कमेंट येतील की ब्लॉग बंद नको करू, तर आपले ब्लॉग बंद नाही होणार. पण तुम्ही सांगा, नाही तर मग मी उद्यापासून जातो जॉबला, आपला मस्त हे घेतो, थैली घेतो ना जातो सी एस टीला. तर पटापट कमेंट करा सगळे आणि सगळे लाईक करा, सबस्क्राईब करा विसरू नका. बघू आता किती जण कमेंट करतात, जेवढे पण कमेंट करतील मी सगळ्यांना रिप्लाय देईल. तर चला गाईज, बाय बाय.